Solapur येथील पेट्रोल पंपाबाहेर स्कॉर्पिओ गाडीनं पेट घेतला. वेळीच प्रसंगावधान राखल्यानं जीवितहानी टळलेली आहे. माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार उत्तमराव जानकर यांचे चिरंजीव धानोरे गावचे माजी सरपंच जीवन जानकर हे सोलापूर या ठिकाणी काही कामानिमित्त आले होते. ते काम आटपून माळशिरसच्या दिशेने जात असतानाच सोलापूर मंगळवेढा रोडवरील सोलापूरपासून चार किलोमीटर अंतरावर असलेल्या पेट्रोल पंपावरती पेट्रोल भरण्यासाठी गाडी गेली असता त्यावेळेस तेथील कर्मचाऱ्यानं गाडीतून धूर निघत असल्याचं जीवन जानकर यांना सांगितलं. गाडी व पेट्रोल पंपाबाहेर घ्या गाडी पेट्रोल पंपाबाहेर घ्या असं म्हणून बोलले असता जीवन जानकर यांनी गाडी पेट्रोल पंपाबाहेर घेतली. काही वेळातच गाडीनं अचानक पेट घेतला. आग एवढी भयंकर होती की घटनास्थळी अग्निशामक दलाकडून आग विझवण्यात आली. तोपर्यंत गाडी जळून खाक झाली असून दुर्दैवानं कोण सुदैवानं तोपर्यंत गाडी जळून खाक झाली असून सुदैवानं कोणतीही जीवितहानी या ठिकाणी झालेली नाहीये. मात्र गाडीचं मोठं नुकसान झालंय. सोलापूर शहरातील वाढत्या तापमानामुळे अशा घटना वाढत असल्याचं नागरिकांनी सोलापूर शहरातील वाढत्या तापमानामुळे अशा घटना वाढत असल्यानं नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन यावेळेस करण्यात आलं आहे.